नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता आपण न्यू हॉलंडची सोडतोय आता ही रोटर, ती जोडायची आपल्याला,
बस बस बस.
ते सोडून घ्यायचंय आणि ती जोडून घ्यायची. त्याच्यानंतर याला काय करायचं आहे आणि जिओला वाफ पाडायला जायचं आहे, जिओची वाफ पाडतील आणि तिचा फाळका चाल चालू बदलून घ्यायचं आहे आणि मग तिला नंतर हे करायचं काय वा याला पाठवायचं आहे रोटरी मारायला दुसऱ्या भागात. तर ठीक आहे, आधी आपण काय करणार नाही, आपल्याला जायचं गोरं पाहुणे येले त्याला सोडायला जायचं आपल्याला हस्तमाळ्याला. तर आता जोडली रोटर आणि एक आपलं शॉफ्ट थोडासा वाजू राहिला असं असं भिजत टाकायचं, पॅक झाले हो. इकडं आता ऑइल टाकून घेऊ.
काय की हेच झालं ते त्याच्यात ह्याच्यात टाका.
तरी
हां बरोबर.
थांबा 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 थांब रे, हलवा आता गाबा गाबा
या या.
लावा, चला गाबा गाबा. तो हलतो का जसं?
हम्म, थोडा हलायला लागला, होईल मोकळा तर. सारी शिकवे दिली.
खाली वरून टाका.
ठीक आहे, तर आता निवड झालंय क्लिअर आणि आता तो प्लॅन चेंज झालाय. जिओ न पाठवता अर्जुन पाठवायला लागू रात्री वाप पाडायला. हे बरं डिझेल पाय बघ त्याच्यात, तू मारलं जायला होतं ना. आणि आज काही तरी झालं तरी चालूच दवाखान्यात पहिल्यांदा जायचं आपल्याला. नाकाचं डायरेक्ट खल खल्लच झाला आपला, इतकं दुःख राहिलं का मेकअप बेकार, नाकात पुरं दुखू राहिलं दोन्ही साईडनी बी. आता मोका दुखू राहिला आहे, काहीच विषय नाही. तो काय रे, तो काय म्हणणं आहे, तू कशाला अडकवतो पाहतो त्याला? नाही बांध, त्याला बांधलं का लूज होऊन जातं ते.
बांधता आलं पाहिजे तुम्हाला.
काय बोल नाही काय जीवच हे दोन चून ठेवून ठेवून द्यायला तर जीव आता दोन चून ठेवून द्यायला थोडे दिवस. ठीक आहे, आता जाईल गोर पाणी सोडायला जायचं आपल्याला. म्हणजे चाललंय आता न्यू निघाल लगेच. आता डिझेल पाहून घेईल किती काय आपण निघू. ते निघालो आता घरी, पंपातून डिझेल घेतलंय आणि चाललो आता आम्ही वणीला. डिझेल माग आहे आणि आता हस्त्याला जायचं आपल्याला. ते ट्रॅक्टर दिवस बाहेर काल चालू आहे, कालचं राहील तेवढं काढून घेणार आहे, तेवढं काढून शेजारचं एक वावर ते पाहायचंय. निघू आता लवकर जाऊ. अजून एक ठिकाणी काम आहे छोटंसं, तेवढं काम पण आवरून घ्यायचं. काय म्हणणं यायचं काल मंगळवार आता मोकार गर्दी होती, जमलं नाही आपल्याला काल म्हणले. ठीक आहे, आता जाऊया आधी कोणीच आलोय ट्रॅक्टर पशी आणि ते इकडं नागर राहिलं इकडलं थोडं तुमचं वाटतं ना, थोडंसं राहिलं त्यांचं नागरायचं गोर पाहुणे तेवढं झालं.
रोपच होतं
रोप डायरेक्ट डायरेक्ट रोप नागून टाकलं का बरं? गिरायकच नाही त्याला, गिरायक नाही, ते रोपले रोप रोप झालं सगळे. ठीक आहे, आता एवढं नांगरून घ्यायचं आम्हाला, ट्रॅक्टर लावायला पाणी पाहिजे, डिझेल टाकायचंय. नांगर ओके आपला हा बघू शकता. आणि हा पीटीओ शॉप तुटून गेलाय आपला, व्ह्यूज बाहेरचा अवघड परिस्थिती. तर आता गोरं पाणी चालू करून दिलंय आणि आपण निघालोय आता घरी जायला. त्याच्या आधी आपल्या ठिकाणी वावर पाहायला जायचंय. आपल्या या मंदिरापाशी थांबायला लावले आणि त्या मंदिरापाशी ते येऊ राहिले, ते आले का त्यांना घेऊन जाऊ सोबत. ठीक आहे, आधी जाऊ आता. इकडं तुम्ही बघू शकता, इकडं पुलाची खडकी पातळी जब्बर आहे. आता बाई मला पेल नसतं तर एका संध्याकाळची आले तर कसं व्हायचं, डायरेक्ट चेंबर बिंबर सगळं गाडी फुटून जायला बसलं पूर्ण. ठीक आहे, ते वावर जाऊ आधी. आता हस्तेचं वावर पाहून घेतलं आपण, ते बागच होतं वर तारी होत्या, त्यांना सांगितलं काय करायचं काय नाही. आणि निघालोय आपण आता कोणीला जायला. कोणीला जायचंय, कृष्ण येतोय वाटतं, मग कृष्ण पाहू आता त्याला टाइम घेतला होता काय, नाही तर आपल्याला लवकर घरी जायचंय. पाहू आता दवाखान्यात नंबर लागला ठीक, नाही तर मग निघायला लागला. आप्पा घरी आलाय न्यू हॉलंडची रोटरी सोडून. आप्पा मग रोटरी का सोडीत बसला तू न्यू हॉलंडची? हा बरोबर, त्याला ही जोडायची नाही का. आता सकाळी गेली का, आता हिला ही जोडायची. थांब थांब थांब, तू बस तू बस सर काय ती रोटरी जोडायची आपल्याला न्यू हॉलंडला वाप काढायला जायचं. थोडं वरच का आता याला न्यू हॉलंडला जोडायला लागेल ती जाईल. कुबोटाचं ते एक ठिकाणी कशी दाखवतो तुम्हाला, ते बी पहिलं पाहून घ्यायचं लागेल. काय करू रोटरीला काय ते लावायला खाली रोटरी पडेल नाही पुढे. आता डाबा घ्यायला का डाबा? काय नाही, ठीक आहे. आता आपा चाललाय, रोटरी जोडून दिली वाप काढायची, जाईल तो आता. आणि आपण जेवण करून घेऊ आता. पातय एकशे पाते ठेवून देऊ, पाते ठेवून द्यायला त्याला गेलाय तो. आता आपण जेवण करू निघू.
तर बघू शकता रस्त्याच ट्रॅक्टर बंद पडेल. ह्या जिओला हा प्रॉब्लेम एक का ह्या नळ कुठे अशा चोकाप होऊन जाते आणि डिझेल निघत नाही. क्लिअर करेल आता मग दोन तीन दिवस तेव्हा साफ करून घेतलं सगळं, तरी परत तेच कुट कुटाने यायची लक्षात घाण कडून जाते, काही येत नाही. ट्रॅक्टर सळ येतो हाडा सळ सकाळपासून दुसरा किती वेळाच खोडलं लव
तीन चार वेळा खोललं परी.
तीन चाळीस सकाळपासून साफ केली, तीन टाकी खोलणं साफ केलं, सगळं खाली तरी जात नाही. पानाळ्या काय भांगार भविष्य हा. आता पाऊस चालू करून काय होतं काही नाही. हे काय लावू नाही घरी जाऊन चालू आता काय करतो
ते घेतो कसं जाईन का ते?
टाईट होऊन घ्या नीट खाली टाकी मागं टाकून घ्या नाही
ते नट कुठे खिशात घालला आता तो.
तर चालू करू ट्रॅक्टर आधी. नाही ट्रॅक्टर चालू करू. लुटन केलं का
करायच्या.
रोटरी खाली सोडू नको का हे डिझेलचं असेल आत कधी घाण त्याच्यात काही ना काही सारखं. ओके छिटा मागं टाकू नाही तर खाली करा थोडंसं. ओके राहील राहील राहील. एवढे डिझेल वाया जाते खाली बघा, प्रत्येक वेळेस खोलं डिझेल वाया जातं अर्धा लिटर. आणि त्याच्यात प्रॉपर कामं करते नाही फिट ढळू आता ढळतो काय भाऊ. डाळलाय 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 इकून घे ना असं. चाललाय आता घरी, घरी जाऊन सोडून जायचं. खोलून घ्यायला लागलं थोडं आता. अय जाकन पाय जाकन. ठीक आहे चला आता आपण जाऊ घरी. तर आता लव गेलाय फानायला आणि आपण चाललोय वणीला, कारण की आता तिकडं एक मिनिट गौरव पाहुण्याचं गौरव पाहुण्याचं नागराला चालू आहे वणीला, त्यांची शक्यतो होणार नाही म्हणून त्याला आणायला जायचं आता आपल्याला. जाऊ आता आधी. कृष्णा पण वणीला वाटतं, मग त्याच्याकडे जाऊन पाहू काय म्हणणं आहे काय नाही. जाऊ आता लवकर वणीला, लवकर आला अंधार पडायच्या आत. तर फायनली आलोय घरी आपण. अवतार सेट करून घेऊया. जिओ इथं बघू शकता, जिओ आपला अर्जुन, न्यू हॉलँड, कुबोटा आणि इथं आपला अर्जुन आणि ड्यूस फायर. आज सगळे ट्रॅक्टर आपल्या घरी आले, बरं वाटले. सकाळी सगळे ट्रॅक्टर धुवायचे आधी. सग उद्या सकाळी आपण एक काम कमी करणार आहे, पण सगळे ट्रॅक्टर धुवून काढणार आहे आधी, कारण की मोका दोन तीन दिवस झाले आपला हा अर्जुन घर नव्हता, हा तर होता पण हा नव्हता आणि जिओ नव्हता. दोन दिवस ट्रॅक्टर धुतले नाही, त्याकडून सगळे धुवून काढू आणि मगच कामाला सुरुवात करू. ठीक आहे, आजचा व्हिडिओ व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.